श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. प्रथमध्यायी मंगलाचरण कार्य सिद्धार्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले, स्वामी रूपे प्रकटले, भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खळ, तेची वृत्त सकळ चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्याशी, त्याने न्यावया स्वामींशी पाठवले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार, तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होते ब्रह्ममध्ये ग्रस्त, त्यासी केले दुःख मुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होते सत्याची. 11वा आणि 12वा तैसाची अध्याय 13वा बाळप्पांचा इतिहास बरवा त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भविका. बसप्पा तेली सदभक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्यांची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त 16-17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन चंदू जो दादा बुवा प्रसिद्धू 18व्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात सारांश रूप सत्यपे. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेचे केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निविदले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वद त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बलवंत नामे माझा पिता पार्वती माता प्रतिवता बंधुनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलेसे. स्वामींनी दिदला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्यांची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागरो तारोण अंती मोक्षपदो मिळोतया. श्री स्वामी समर्थ चरणा समर्पणामस्तु. श्री स्वामी समर्थ. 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 गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.